मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, विद्यार्थ्यांचे भरपूर कॉल येत असतात अ, की सर बँड्समनबद्दल, कारण की आपले तीन चार व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत बँड्समनबद्दल. अ, ज्या विद्यार्थ्यांची उंची बसत नाही, काही विद्यार्थ्यांचा ग्राउंडमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्या विद्यार्थी बँड्समनची तयारी करत असतात. मग या बँड्समनची तयारी करताना त्यांना माहीतच नाही बेसिक क्रिया काय आहेत. जशा फिजिकलच्या, जसं पेपरच्या, तसं बँड्समनच्या बेसिक क्रिया आहेत की ज्या अ, काही विद्यार्थ्यांना सर्टिफिकेटबद्दल प्रॉब्लेम आहे, काही विद्यार्थ्यांना वाचण्याबद्दल प्रॉब्लेम आहे. कशा पद्धतीने सर्व काही जे डाऊट आहेत तर सर स्वतः नाशिक सिटीला पोलीस आहेत आणि त्यांना माहिती त्याबद्दल काय. आणि तुम्ही ती मला सारखे कॉल करून पण विचार, सर व्हिडिओ अपलोड करा, व्हिडिओ अपलोड करा. तर आता मी तुम्हाला सर्व बँड्समनबद्दल जागा कशा पद्धतीने आहेत, कशा पद्धतीने असणार आहे, ग्राउंडला गेल्यावर सर्टिफिकेट लागणार आहे की आत्ता फॉर्म भरताना येस म्हणावं लागेल की नो म्हणावं लागेल, हे सर्व तुमचे डाऊट जे असतील ते सर सर्व क्लिअर करणार आहेत. म्हणून व्हिडिओचे तुम्ही पूर्ण क्लिअर ऐका, कशा पद्धतीने सर तुम्हाला समजून सांगतायत की तुम्हाला त्याच्याने येणाऱ्या भरतीमध्ये किती दिवस भेटणार आहे, काय भेटणार आहे, सर्व इन्फॉर्मेशन भेटत आहे. सर तुम्हाला सर्व क्लिअर इन्फॉर्मेशन, सर विद्यार्थ्यांना ऑल जे डाऊट असतील ते क्लिअर करा की जे भरती संदर्भात असतील ते.
बघा, नमस्कार सर्वांना. पहिल्यांदा बघा, अ, जी आता बँड्समनची भरती महाराष्ट्र शासनाने काढलेली आहे त्याच्यामध्ये अ, बऱ्याच मुलांचा संभ्रम झाला होता की पंचवीसच जागा आहेत का, तर पंचवीस नाही, आता जवळपास सात जिल्ह्यांना जागा आलेल्या आहेत. त्या सात जिल्ह्यांमध्ये आपल्याला जवळपास शहाऐंशी जागा पडलेल्या आहेत ऑल महाराष्ट्रामध्ये. तर अ, बघितलं तर मराठवाड्यात पण आहेत, विदर्भात पण आहेत आणि मध्य महाराष्ट्र आणि कोकणात इकडच्या साईडला जागा आहेत. त्याच्यामुळं त्याचं अ, काही कारण नाही की एकाच साईडला जागा निघाल्या आहेत. ओके, तर बघा, अ, आता बऱ्याच मुलांचा मला पण फोन येतो की सर ज्या जागा निघाल्या आहेत त्या कशा निघाल्या आहेत, म्हणजे अ, त्यांनी कास्टनुसार टाकलेल्या नाही आहेत, काही ठिकाणी कास्टनुसार आहेत, तर मग त्याच्यात कसं करायचं सर, फॉर्म कसा भरायचा आपण. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, अ, समजा आपण एक उदाहरण घेतलं की पुण्याला जागा आहे तेहतीस जागा, तर तिथे तुम्हाला कास्टनुसार जागा नाही आहेत, पण तुम्हाला तिथे काय करायचं आहे, तुमचा जो फॉर्म आहे तो भरताना तुम्ही तुमच्या कास्टमध्ये भरू शकतात, त्याच्यात काहीच अडचण नाही. पण ज्या तेहतीस जागा आहेत त्या फक्त पहिले जे मुलं तेहतीस असणार आहे, पूर्ण मेरिट तोडून जे पहिले तेहतीस मुलं येतील फक्त बँड्समनचे, तर त्याच मुलांची निवड ही तिथे होणार आहेत. मग त्याच्यामध्ये तुमची कास्ट पकडली जाणार नाहीये. मग ते ओपनचे असो, ओबीसीचे असो, एन टी डी असो, एस टी असो, कोणत्या कास्टचे असू द्या, फक्त त्यांना पहिले तेहतीस मुलं घ्यायचे. ओके, आणि बरेचसे मला जे पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस शिपाईसाठी जे तयारी करणारे मुलं आहेत त्यांचे पण कॉल येतात का सर जर पोलीस शिपाईला बँड्समनला ज्या जागा दिलेल्या आहेत तर त्यामध्ये अ, समजा ओबीसीच्या दोन जागा आहेत आणि तिथे बँड्समनची मुलं भरती झालेत किंवा बँड्समनची मुलं आलेत, तर अ, त्या जागा नेमकं बँड्समनला देणार की पोलीस शिपाईला देणार, तर हा एक प्रश्न आहे. तर एक लक्षात ठेवा, जी जागा आहे जिथे पोलीस शिपाईला ओबीसीला समजा दोनच पदं आहेत आणि पहिल्या बँड्समनच्या ज्या जागा आहेत त्या बँड्समनच्या तेहतीस जागांमधून समजा पहिले ओबीसीचा एखादा मुलगा बसला पहिल्या तेहतीसमध्ये, तर त्या दोन जागांमधली एक जागा ही ओबीसीला जाणार. भलं ओबीसीच्या मुलांना त्या मुलापेक्षा जास्त मार्क जरी असतील, म्हणजे बँड्समनचा जो मुलगा आहे त्या बँड्समनच्या मुलापेक्षा ओबीसीच्या मुलांना जास्त मार्क जरी असतील तरी पण ती जागा एक स्पेशल फक्त बँड्समनला जाणार आहे आणि एकच जागा ही ओबीसीच्या पोलीस शिपाईसाठी राहणार आहे. ओके, हा एक डाऊट होता मुलांचा. आता जर बघितलं तर बँड्समनच्या भरती करणाऱ्या मुलांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण बरेचसे विद्यार्थ्यांना कळतच नाही की फॉर्म कसा टाकला पाहिजे, कुठे टाकला पाहिजे, प्रमाणपत्र लागतंय का नाही लागत आहे. तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला फॉर्म भरताना प्रमाणपत्र लागणार नाही, हा पहिला मुद्दा. मग याचा अर्थ असा नाही की तुम्हाला प्रमाणपत्र लागणारच नाही. तुम्हाला जे प्रमाणपत्र आहे तुम्ही ग्राउंडला गेल्यानंतर तुमच्याकडून हे प्रमाणपत्र घेतलं जाणार आहे. त्यावेळेस तुमच्याकडे मूळ प्रत पण असली पाहिजे आणि त्याची झेरॉक्स पण असली पाहिजे, या दोन्ही तुमच्याकडे असल्या पाहिजे. पण प्रमाणपत्र हे तुमचं फॉर्म भरण्याच्या अगोदरच्या तारखेचं असलं पाहिजे, एवढंच लक्षात ठेवा. ओके, आणि याच्यामध्ये जर आपण अजून बघितलं, जे मुलं दहावी पास नाही आहेत किंवा ज्यांची हाईट कमी बसते, बरेचसे मुलांनी मागे भरती दिल्या आहेत, काहींची डॉट एकशे पं एकशे पासष्ट हाईट असते मुलांची आणि मुलींची एकशे पंचावन्न असते. पण जे आपण जातो तिथे आणि समजा ज्यांनी मागच्या वर्षी भरती दिली आहे त्यावेळेस त्यांची काही ठिकाणी बसली आणि काही मुलांची दुसऱ्या ठिकाणी बसलीच नाही, तर हा एक प्रश्न उरतोय. पण तुम्ही हा जो बँड्समनचा एक पर्याय आहे हा सोडू नका, कारण की यामध्ये तुम्हाला अडीच सेंटीमीटरची सूट आहे. मग ह्या अडीच सेंटीमीटरमध्ये तुम्हाला सूट भेटल्यानंतर एक फॉर्म तुमचा अजून वाढू पण शकतो, किंवा जर तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबलला नाही बसले आहेत तर किमान बँड्समनला तरी तुम्हाला एक चान्स मिळतोय, म्हणून हा चान्स तुम्ही सोडू नका. आणि अजून सुद्धा तुमच्याकडे वेळ गेलेली नाहीये, अजून तुम्ही ठरवलं तर अजूनही तुमच्या हातात तीन महिने उरतायत, त्या तीन महिन्यामध्ये तुम्ही अजूनही प्रॅक्टिस करू शकतायत आणि होऊ पण शकतायत तुम्ही भरती. तर एक लक्षात ठेवा, यामध्ये बँड्समनच्या भरतीला फक्त वाजवता येणं हा एकच तुमच्यासाठी क्रायटेरिया नाहीये, तर तुम्हाला वाजवता येण्याबरोबर तुम्हाला वेस्टर्न लिपी सुद्धा आली पाहिजे आणि स्वर सुद्धा ओळखता आले पाहिजे. मग वेस्टर्न लिपी काय, तर वेस्टर्न लिपी म्हणजे स्टाफ नोटेशन असतं. जशी मराठी इंग्लिश भाषा आहे तशी एक म्युझिकची भाषा असते, त्याचे आपल्याला सिम्बॉल्स विचारले जातात, ती भाषा कशा कशा पद्धतीने आपण लिहिली पाहिजे याबद्दल तुम्हाला छोटे मोठे प्रश्न विचारले जातात. तर हे तुम्हाला वेस्टर्न लिपीसाठी सुद्धा मी एक स्पेशल बॅच चालू करणार आहे. ज्या मुलांना वाजवता येते पण त्यांना त्यांच्या भागामध्ये शिकवलं जात नाही, तर त्यांच्यासाठी एक ऑनलाईन बॅच असणार आहे माझी, तर ती आपण एक लॉन्च करणार आहोत येत्या पंचवीस तारखेपासून. ओके, याबद्दल अजून जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती मला संपर्क केला तरी चालेल. आणि आर एस अकॅडमीचे सर आहेत आपले राहुल सर, तर त्यांच्या त्यांच्याशी संपर्क केला तरी चालेल.
चालेल मित्रांनो, बघा लक्ष द्या, तुम्हाला जेवढी बी जे माहिती इन्फॉर्मेशन लागत होती ते सर सरांनी तुम्हाला समजून सांगितलेले. आता तुम्हाला खाली जे नंबर असतील त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. वेस्टर्न लिपी असू द्या, भरती संदर्भात कुठलाही डाऊट असू द्या, ते तुम्हाला नक्कीच सांगतील कशा पद्धतीने काय आपण ते तुम्हाला भरतीबद्दल ज्या अडचणी असतील, खास करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जास्त अडचणी आहेत, कारण शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना या गोष्टी अवेलेबल आहेत पण ग्रामीण भागात अवेलेबल नाही आहेत. म्हणून सरांचा नंबर असेल खाली, नक्कीच कॉल करा आणि त्या कॉलवरती तुम्हाला नक्कीच तुमचे जे प्रश्नांची उत्तर असतील त्या प्रश्नांची उत्तरे भेटून तुम्हाला थोडंफार समाधान नक्कीच भेटणार आहे. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो, आणि काही डाऊट असेल कमेंट करा, कारण कमेंटने समजणार आहे की तुम्हाला काय डाऊट चालू आहेत, काय तुमच्या मनात प्रश्न चालू आहेत, तर ते कमेंट वाचून पण रिप्लाय दिला जाईल आणि सर पण तुम्हाला त्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमचे सर्व डाऊट क्लिअर करा. अजून काही माहिती असेल तर पुढचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी येईल. तुम्ही फक्त या जेवढी माहिती दिली त्यानुसार तुम्ही मित्रांनो प्रॅक्टिस करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण करा. आणि एवढं पण निश्चित आहे, प्रामाणिक मेहनत असेल तर कधी कधी आपण म्हणत असतो की यार मला देव का त्रास देतोय, देव का त्रास देतोय, तर देव त्रास नसतो देत असेल तर आपल्या कर्मांवर अवलंबून असतं. आपण कर्म कशा पद्धतीने हवं करतोय, आपले कर्म मेन आहेत कर्म, कारण की आपण कशा पद्धतीने प्रॅक्टिस करतो, कशा पद्धतीने मेहनत करतो त्याच्यावर बी रिझल्ट अवलंबून असतो. म्हणून शेवटी शेवटी तुम्ही बघा, सायन्सने सुद्धा सायन्सने सुद्धा काही गोष्टींना हे केलेले, सायन्स सुद्धा शेवटी शेवटी डॉक्टर, आपण जेव्हा लास्ट स्टेजला असतो डॉक्टर म्हणतोय आता माझी दवा काम करत नाही, तुला देवाकडे जावं लागेल, दुवा काम करू शकते तुझी, आणि दुवाने पण भरपूर काही व्यक्ती असे वाचलेले ते आयुष्यात. म्हणून कर्म चांगले करा, कर्मावर विश्वास ठेवा आणि मेहनत प्रामाणिकपणे करा. येणाऱ्या बँड्समन पोलीसमध्ये नक्कीच तुमचं नाव येईल आणि आमचा थोडाफार तुमच्या त्या यशामध्ये सहभाग असेल. तर मित्रांनो परत सांगतो, कमेंट करा आणि कमेंट वाचून आणि नक्कीच आवर्जून कॉल करा, नक्कीच तुम्हाला ती माहिती भेटेल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.